करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. अंधारमय जीवन जगणाऱ्या लोकांना प्रकाशमय जीवन दाखवणारे जे विचार असतात, आपण विचार जर केला तर टेन्शनमध्ये जीवन जगत असतो, परंतु उजेड दाखवणारा रस्ता केव्हा आपल्याला मिळेल? ज्याप्रमाणे संपूर्णपणे याच रस्त्यामध्ये संपूर्णपणे अंधार पसरलेला आहे. अंधार कशामध्ये आहे? तर संपूर्णपणे आपल्या शरीरामध्ये अंधार आहे. का दाखवलेला आहे? ज्याप्रमाणे संपूर्णपणे अज्ञान पसरलेलं आहे, ते अज्ञान बाहेर काढण्यासाठी जो अंधारमय जीवन आहे त्या सुंदर बघा प्रकाशमय करण्यासाठी जे सुंदर विचार आहेत ते आत्मसात करता यायला हवे. म्हणजे जर विचार केला, अज्ञान मूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादोदकम पिबेतम. ज्या माणसाच्या तोंडावर संयमाचा लगाम असतो ना, त्याच माणसांना समाजात बघा प्रत्यक्षपणे मान सहजासहजी मिळत असतो. परंतु ज्या माणसांना कुठे काय बोलावं याची अक्कल नसते, अशा माणसांची किंमत समाजात बिलकुल नसते. मग आपण ठरवायचं. म्हणून समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. म्हणून खूपच गरजेचं असेल तरच प्रतिक्रिया द्या, नाहीतर गरज नसताना तोंड उघडलं की आपल्याच प्रतिक्रियेतून किंवा संभाषणातून आपलीच किंमत चार चौघात कमी केली जात असते. का सांगितलं?
गरज आहे त्यावेळी प्रतिक्रिया दिली तर नक्कीच आहे, परंतु खरं गरजच नाही आहे आणि शेवटी आपल्याला बोलायची संधी तर नाहीच आहे, परंतु मध्ये जर आपण बोललो, शेवटी काय आहे, आपली किंमत कमीच होणार ना, चार चौकात आपली इज्जतसुद्धा जाणार. म्हणून प्रत्यक्षपणे ज्या वेळेला आयुष्यात त्या लोकांना कधीच विसरू नका जे एकट्यात गोड वागतात आणि चार चौघात विरोधात वागतात. आपण जेव्हा एकटे असतो ना बघा, आणि ती समोरील व्यक्ती जेव्हा एकटी असते तेव्हा आपण त्यांच्यासमोर सर्व काही बोलून मोकळे होतो. मग ते आपल्याशी गोड बोलतात, परंतु चार चौघ मित्र जर असेल बघा, ग्रुप असेल, तर आपली इज्जत घालवल्याशिवाय राहत नाही. कारण आपलं सर्व सांगून मोकळं होतं की नाही, बरोबर की नाही? जे काही सुख असेल दुःख असेल ते आपण त्यांना सांगून मोकळा होतो आणि शेवटी त्यांना प्रत्यक्षपणे बोलायची जी संधी मिळते ती आपली सर्व इज्जत घालूनच बसून टाकतात. म्हणून परिस्थिती कशी असू दे, दोन गोष्टी जवळ असल्यावर आपल्याला कोणीच हरू शकत नाही. एक म्हणजे सत्य आणि दुसरी म्हणजे सातत्य. का सांगितली? परिस्थिती कुठलीही असू दे, कशीही असू दे, परंतु सत्य कधीच बघा प्रत्यक्षपणे आपण सत्यासाठी खोटं बोलत असतो, सत्यपणा झाकून ठेवतो, परंतु खोटेपणा आपण डायरेक्ट बोलत असतो, बिनधास्तपणे बोलत असतो, परंतु सत्य उघडपणे आहे. आपण किती जे काही वाईट कर्म केलेले आहेत ते झाकण्यासाठी आपण खोटं बोलत असतो, परंतु सत्य केव्हाही ते बाहेर येणारच. आणि दुसरी म्हणजे सातत्य, नेहमीपणा असला पाहिजे. कुठलंही काम करत असू तर त्यामध्ये सातत्यपणा असला पाहिजे. कारण खोटारडी माणसं त्यांचा खरेपणा दाखवण्यासाठी धडपडत असतात आणि प्रामाणिक माणसं योग्य वेळेची वाट पाहत असतात. आपण विचार करायचा आपण कशामध्ये मोडतो. आता खोटारडी माणसांनी खरीपणा, जे खरे बोलणारी माणसं आहेत, प्रामाणिक बोलणारी माणसं आहेत, आपण धडपडणारी आहोत का वाट पाहणारी आहोत? कारण खरेपणा दाखवण्यासाठी ती धडपडत असतात ना, कारण त्यांना माहिती आहे मी खोटं बोललेलो आहोत का आपण त्यांच्या वाटेला गेलो किंवा त्यांना सतपडलं, शेवटी बघा आपली इज्जतच पूर्ण जाईल की नाही. आणि खोटं एकदा समोर आलं की शेवटी शिक्षा तर आहेच. आणि प्रामाणिक माणसं जी आहेत ती योग्य वेळेची वाट पाहत असतात, योग्य संधीची वाट पाहत असतात.
कोणतेही कार्य अडथळ्या वाचून पार पडत नाही आणि शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांना यश प्राप्त होते. कोणतेही कार्य बघा अडचणीतून पार पडतच नाही. आता कुठलंही एखादं कार्य घ्या, त्यामध्ये अडचण येते की नाही? नक्कीच येते. परंतु शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांना यश प्राप्त नक्कीच होते. का सांगितलं? कारण त्यांच्यामध्ये सातत्यपणा आहे, खरेपणा आहे आणि मेहनत, कष्ट आहे. आपलं कसं होतं माहिती आहे, आपण कष्ट घेत नाही, मेहनत तर करत नाही, देह दिलेला आहे परंतु आपल्याला सर्व काही आयतं कसं मिळेल याची आपण अपेक्षा जास्त करत असतो, बरोबर की? तसं होतं कामा नये. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, तुटलेली फुलं सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवण देऊन जातात. कारण प्रत्येकाचे अंदाज वेगवेगळे असतात, म्हणून काही माणसं क्षणभर तर काही माणसं आयुष्यभर लक्षात राहतात. आता तुटलेली फुलं सुगंध देऊन जातात, झाडावरती फुलं असतात, आपण काय करतो, तोडून देवासाठी आणतो, परंतु गेलेले क्षण आठवण देऊन जातात. अजून पण आपण आठवतो, मी लहानपणी असं असायचो, माझं बालपण असं गेलं. खूप लहानपणामध्ये बघा प्रत्यक्षपणे ते ज्या आठवणी असतात ना, त्या आठवणी एकदा जिवंत झाल्या ना की आपल्याला झोप लागत नाही. कारण ते संपूर्णपणे तो जीवन चरित्रपट आपल्या डोळ्यासमोर येत असतो ना. शाळेचे दिवस काय होते, लहानपणीचे दिवस काय होते, मी किती मस्ती करायचो, किती खेळायचो, किती लोकांना त्रास दिलेला आहे. पण प्रत्येकाचे अंदाज हे वेगवेगळे असतात, म्हणून काही माणसं क्षणभर तर काही माणसं आयुष्यभर लक्षात राहतात. आता काही क्षणभर आणि काही आयुष्यभर म्हणजे काय, ज्यांनी खरी बघा प्रत्यक्षपणे साथ दिलेली आहे या आयुष्यामध्ये, संकट प्रसंग बघा आपल्याला प्रसंगतेवेळी, संकटाच्या वेळी धावून येणारी माणसं कोणती होती आणि त्यांना बोलावूनसुद्धा आली नाही आहेत ती माणसं कोण आहे हे आपण समजून जातो की नाही. म्हणून लक्षात राहतं की कोणती माणसं आयुष्यभर लक्षात राहत असतात. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. आपण आपल्यालाच मानत नाही तर आपण दुसऱ्यांचं काय मानणार हो.
चुकलेला वाटच नवीन वाटा शोधण्याची प्रेरणा देतात. ते खूप आहेत. आपल्याला कुठं पोहोचायचं हे माहीत असणं आवश्यक आहे. जर आपल्याला रस्ता मिळालेला आहे परंतु ठिकाणावर कसं जायचं तेच जर माहीत नसेल, कुठल्या ठिकाणावर जायचं हेच जर माहिती नसेल तर त्या रस्त्याचा उपयोग काय? म्हणून भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे स्वतःमध्ये खुश राहायचं आहे, कारण दुसरं कोण खुश ठेवत नसतं, स्वतःलाच ठेवावं लागतं खुश, आनंदी, समाधानी आपणच ठेवणार आहोत, दुसरं कोण खुश नाही ठेवणार. आपण जरी म्हटलं ना माझ्या जीवनात तुम्ही सुख आनंद प्राप्त करून देणार आहेत, नाही. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधी सोडायचं नाही. थोडा उशीर लागतो पण शेवटी विजय हा सत्याचाच होतो. का सांगितलं? कारण ज्याप्रमाणे जीवनात किती वाईट जरी प्रसंग आला, आपण काय करतो, वाईट प्रसंग आला की चांगलं वागणं सोडून देतो. कारण का जी संगत आहे, ज्या संगतीचे बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, चांगलं वागणंच का सोडायचं नाही? आपलं मन स्थिरावर नाही आहे, आपल्याला भला मोठा प्रसंग आलेला आहे, संकट उभं राहिलेलं आहे आणि त्यावेळेला जर आपण बघा कोणताही चुकीचा निर्णय घेत असतो, तो न घेता ज्याप्रमाणे चांगलं वागणं कधी सोडायचं नाही. आपलं मन खूप शांत राहिलं पाहिजे, असायला पाहिजे. त्यातून मार्ग शोधायचा आहे की मला आलेला जो प्रसंग आहे, मला आलेलं संकट आहे, ते बाजूला कसं सारता येईल. थोडा उशीर लागेल पण विजय हा नेहमी सत्याचाच होणार ना, बरोबर की नाही? कारण समुद्र हा सर्वांसाठी सारखा असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखंच आहे, फक्त त्यातून तुम्ही काय घेताय हे महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे आपण ओळखायचं आहे. आपण पण समुद्रामध्ये जातोय, यापैकी आपण काय घेतोय ते आपल्यालाच माहिती ना. म्हणून अंधारात चालताना प्रकाशाची गरज असते, उन्हात चालताना सावलीची गरज असते, परंतु जीवन जगत असताना खरंच चांगल्या माणसांची गरज असते. मेलेल्या माणसांना खांदा देणं याला लोक पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना 10 वेळा विचार करतात.
बघा, स्वतःला कधी दुसऱ्याबरोबर कंपेअर करू नका, कारण तुम्ही खूप छान आहात आणि हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. ज्याप्रमाणे जर तुम्ही काट्यांवर लक्ष केंद्रित केले तर फुलांची प्रशंसा करू शकणार नाहीत, पण जर तुम्ही फुलांकडे जर प्रथम लक्ष केंद्रित केले तर काटे जास्त टोचणार नाही. त्याचप्रमाणे लोकांच्या सद्गुणावर लक्ष केंद्रित करा, दुर्गुणांवर. आपण दुसऱ्यांच्या बघा टीका, दोष, जे काही ते चुकीचं वागतं त्यांच्याकडे आपण सर्वात जास्त लक्ष देतो, पण जे काही सगुण आहे, जे चांगले गुण, ते आपण घेतच नाही ना. विचार केले पाहिजे की प्रत्यक्षात वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड. आपण पैसा गुंतवतो कुठे? बँकेमध्ये, मला जास्त परतावा मिळेल. परंतु वेळसुद्धा आहे, ते आपल्याला थांबवता येत नाही. परंतु प्रत्यक्षपणे पाहायला गेलो तर वेळ चांगला सदुपयोग करता यायला हवा. विनाकारण वेळ फुकट घालवणं म्हणजे शेवटी काय आहे? जमा नावे शून्याकार, कारण गेलेली वेळ पुन्हा येत नाही आहे. म्हणून देव कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहित असतात. म्हणून देव कधी कोणाचं नशीब लिहित नाही. आपण देवालाच दोष देतो, माझ्या नशिबात काहीच नाही तुम्ही दिलंस. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर यशस्वी व्हायचे रस्ते खूप आहेत, फक्त त्या रस्त्यावर चालण्याचे कष्ट आपल्या पावलांनाही घेतले पाहिजेत. आपण कष्ट घेतच, बरोबर की नाही? कुठलाही एखादं कार्य करायचं असेल तर नक्कीच यशस्वीरित्या पूर्ण करता यायला हवं. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत जैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.